ऊन कसं आहे?
ऊन चांगले. ऊन म्हणजे काय, आता आतूनच सगळ्या लोकांना गरमी सुटले इलेक्शनच्या.
बाकी पाण्याचा प्रश्न काय म्हणतो इथला?
पाण्याचा प्रश्न सध्या भ भरपूर अवघड आहे. पाणीच प्यायला नाही, दोन चार दिवस लाईट नव्हती आता, आणि आता वातावरणामुळं या पावसामुळं पाणी प्यायला नाही.
हां, तुम्ही पाणी कसं आणताय सध्या?
सध्या टँकर चालू आहे स्वयंपाकाला, त्याला
कुणातर्फे टँकर येते?
टँकर गावाल्याचे काही येते आणि गव्हर्नमेंटचे काही येते ते.
अच्छा, बर.
हं.
बाकी यावेळेस मतदान तसं कमी झालंय, चोपन्न पंचावन्न टक्के, एका दोन एक दोन ठिकाणी चौसष्ट टक्क्याच्या आसपास झालंय. का बरं, का कमी झालं असेल ते?
आता यांनी तुमच्या अगोदर कोणतरी सांगितलं की श्रीराम पावन का, बी जे पी सरकारला श्रीराम पावन, पण त्यांनी जर काही मराठ्याचा जर विचार केला तर शंभर टक्के पावन.
नेमकं काय
हे जे आरक्षणाचा मुद्दा आहे जरांगे सा पाटलांनी मांडलेला, ह्याचा जर काही निर्णय लावला तर श्रीराम पावन. आणि बी जे पीला पावावा हे आमची बी अपेक्षा आहे, पण आधी आमचा जर विचार केला मराठ्याचा तर श्रीराम पावन.
याच्या निर्णया म्हणजे दोन मनं चाललेत, बीजेपी यावं हे पण चाललंय आणि आरक्षण.
हा, आणि बी जे पी यावा, बी जे पी देशासाठी माझ्या हिशोबाने चांगली आहे.
हां,
बी जे पीचा पराभव हो अशी माझी अपेक्षा आहे.
का काय कारण नेमकं, ठोस कारण काय त्याच्या मागचं?
आपण जर सध्याची भारताची परिस्थिती बघत असेल तर भारत सध्या हुकुमशाहीकडे चाललेला दिसतो आहे.
अच्छा,
यामध्ये जर आपण काही मुद्दे बघितले, पेट्रोलियम असेल, गॅस असेल, सर्वसामान्याच्या परवडणाऱ्या खिशाला आता सध्या झळ लागलेली बी जे पी सरकारकडून दिसत आहे.
बरं, मग हे अगोदर नव्हतं होत का? अगोदर एकदम खाली होतं का?
नाही नाही, त्याची जर उच्च श्रेणी काढली आणि सध्या मार्केटचा जर अनुभव जर घेतला तर दोन हजार दोनच्या निकषानुसार काँग्रेस सरकारमध्ये परराष्ट्रीय किंवा परवित्तीय जे व्यवहार केले जात होते तर ते आयात निर्यातीवर लागणारा टॅक्स शासनांतर्गत केला जात होता. परंतु आता आयात निर्यातीचा टॅक्स आमच्या एक रुपयामधून चौवेचाळीस पैसे हा सर्वसामान्यावर पोहोचला जातो हे आम्हाला बघायला भेटत.
अहो साहेब, हे टॅक्स घेतला जातो म्हणून तर देशाचा विकास व्हायला ना.
परंतु हा विकास हा कंपन्यावाल्यांना, बड्या दांडग्या लोकांना, व्यापारी लोकांना परवडणार आहे. हा सर्व
नाही ना, कारण मग घरकुल योजना झालं, पेन्शन योजना झालं नाही,
भेटलाय कुठं? घरकुल योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेलीच नाही, नाही नाही पोहोचली.
म्हणजे आपल्या आपल्या गावात एक पण घरकुल. बर,
महागा महागाईचा मुद्दा जे सांगतात का, महागाईचा मुद्दा जर त्यावेळेस विचार केला काँग्रेस सरकारमध्ये, त्यावेळेस लोकांना शंभर दीडशे रुपये हजेरी होती.
हां हां हां,
आज जर काम करायला गेला तर त्याला हजार रुपये झाली मिस्त्री काम करणाऱ्याला.
का झाली का झाली?
नाही नाही, मग आज तसंच वाढत चाललं ना, महागाईचा जास्त विषय नाही.
हां,
आमचा फक्त एक मुद्दा आहे, आमच्या मराठा समाजाला आरक्षण.
घ्या. हे म्हणतात महागाईचा विषय नाही, तुम्ही म्हणता महागाईचा विषय, हे म्हणते समाजाला आरक्षण.
माझं वाक्य तुम्ही पूर्ण होऊन दिलं नाही.
बोला ना, बोलण्यासाठीच आहे, बोला.
<laughs> मला बोलायचं काय की सर्वसामान्य ग्रामीण मराठी माझ्या युवा तरुणाची जी भूमिका आहे ही सध्या होरपळलेली आहे. पहाटेचा शपथविधी होतो हे संविधानाच्या विरोधातलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर एका तीन दिवसामध्ये सरकार स्थापन करतात हे संविधानाच्या विरोधातलं आहे. मग माझं एक मत आहे की या असंख्य गोष्टीचा तुम्हाला सामना आणि तुम्हाला करता येतो, तुम्हाला सरकारमध्ये तुम्हाला तीन दिवसात निर्णय घेता येतो. मग आरक्षणाचा मुद्दा मांडल्याच्या नंतर जवळपास जवळपास तेरा वर्षे ही जी असणारी भूमिका चालू आहे, तेरा वर्षाची भूमिका ही भूमिका का मांडता येऊ शकत नाही? म्हणून मला सांगायचं की आम्ही भाजप सरकारचा आमचा विरोध आहे, आम्ही भाजप सरकारला मतदान करणार नाही.
पहाट पहाटचं सरकार स्थापन आहे, ही लोकांची समस्या नाही. पहाटं केलं कवा केलं तर लोकांची समस्या समस्या काय आहे ह्या हे मुद्दा सोडून ह्यो मुद्दा मेन महत्त्वाचा आहे. आज मराठा समाजाची समस्या आहे आरक्षण, आणि हेच आरक्षण द्यायला पाहिजे तर त्यांना श्रीराम पावन देशासाठी हिंदू धर्मासाठी जे मंदिर झालेत हे झालेत हे चांगले झाले आणि ते आरक्षण दिलं तर मराठा समाज पूर्ण त्यांच्या मागे जाईल.
नाही, विषय नाही चालला, दोघांचा मुद्दा एका लेवलला येतोय. फक्त ह्यांच्या मुद्द्यामध्ये ते घटना धरून बोलताय आणि तुमच्या मुद्द्यामध्ये फक्त आरक्षण पाहिजे. पण तुम्ही पावन म्हणताय आणि पुन्हा पावन नाही म्हणताय, हे थोडा घोळ आहे.
हां, नाही नाही आमचा मुद्दा आहे ना, आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडं, आमची अपेक्षा आहे, पण आमचा मेन मुद्दा आहे आमचा आरक्षणामुळे आम्हाला आता नाईलाजाने जावं लागलं जावं लागायला लागलं दुसरीकडे.
आता आरक्षणामध्ये दोन गोष्टी झाल्या, दहा टक्के आरक्षण दिलंय, कुणबी दिलंय,
ते ते नाही ना मान्य नाही ना ते जे समजा त्यांनी तिथं मुंबईमध्ये जे केलतं, मुंबईमध्ये जे मान्य केलतं ते आम्हाला द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
माझं मत आहे की सरळ सरळ भाजपला विरोध आहे, भाजपला मतदान करायचं नाही आम्हाला, हा माझा मुद्दा आहे.
मग कोणाला करायचं?
ठरवते ना आमचे जरांगे पाटील जे आम्हाला आदेश देतील त्याच्यावर आम्ही नक्कीच काम करायचा प्रयत्न करू.
लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, ज्या भाजप
कोणी कोणी
सांगायची गरज नाही ते.
भाजप आणि इतर, मला बोलू द्या, भाजप आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ह्या मित्रपक्षांनी ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांना त्यांना मराठा समाज हा मतदानामधून विरोधच दर्शवणार आहे. आणि आम्ही मराठा समाजाचे लोक भाजपला विरोधच करणार आहोत, कारण त्यांनी आम्हाला आरक्षणाला विरोध केला, मराठाला आरक्षण दिलं नाही, याच्यामुळं भाजपवाल्याला मतदान करायचं नाही, हे ठाम आमचं म्हणणं आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणत्या कोणाकडून होते?
आम पाठीमागचं इथून जे झालं असेल ते झालं, तुका म्हणे झाले गेले विसरून जायचं, पण आता इथून पुढं विसरायचं नाही, इथून पुढं जशाच तसं उत्तर द्यायचं, इथून पुढं लक्षात ठेवायचं की कुणी विरोध केला आणि आता इथून पुढं कुणाला विरोध करायचं, ज्यांनी विरोध केला त्यांना पालथं कसं पाडायचं हे चांगलं मराठा समाजाने ठरवलेलं आहे. आणि जरांगे पाटील जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढं चालणार आहोत.
पण एकनाथ एकनाथ शिंदेनी तर थोडं केलंय ना या तिघापैकी.
त्याच्यामुळं एकनाथ शिंदेनी फक्त तोंडावरून पोतारा फिरवला, बाकी काही केलं नाही. मराठा समाजाच्या तोंडावर पोतारा फिरवला त्यांनी, त्यांनी त्यांच्या
त्याने उलट मराठा समाजाला उलट तोंडावर पाडलं मराठा समाजाला त्यांनी तर. हा.
आमच्याकडे सुद्धा होत.
त्यांनी फक्त तोंडावर पोतारा फिरवला आणि समाजाला वेड्यात काढलं.
मनमोहन सोनिया गांधीच्या काळात मनमोहन करीत होता त्या पद्धतीने एकनाथ शिंदेनी केलेलं आहे.
त्याच्यामुळं
पोतारा फेरीला तोंडावर,
हा, काय झालं मामा?
हा, एवढं मला सांगायचं.
तोंडावरून पोतारा फेरीला मराठ्याच्या एकनाथ शिंदेनं.
कोणी?
केलं तर दिलं.
खोट्या शब्द तर कोणी बी घेतं ना, शिवाजी महाराजाच्या खोट्या शब्द घेतले ना त्यांनी, काय उपयोग आहे त्याचा?
पूर्ण केली नाही ना, कुठं पूर्ण केली त्यांनी?
सांगा ना.
खोटे खोट्या शब्द घेऊन लोकांचं लोकांची फसवणूक केली ना त्यांनी.
छत्रपतीच्या खोट्या शब्द घेतो मग ते काय मराठा काय?
अं, खोट्या शब्द घेऊन लोकांची फसवणूक केली ना त्यांनी.
मुख्यमंत्री तो मराठा असता का त्यांनी शपथच घेतली नसती ना. तिथून नुसतं काय जरांगेच्या तोंडाला काळ फुसून वापस पाठवलं आणि आता रुबाबाने बोलत होती तर.
किती लोक येते तिथं रोजचे शनिवारी?
आता काय येते त्याचं काय काय अंत कळतोय माणसाला किती येते ते.
तुमच्या ह्याच्यावरून कळत असेल ना सामान?
हो, शंभर शंभर नारळ विकत आहे, दोन तीन माणसं विकत.
शंभर शंभर नारळ विकतात.
हा
इथं पावन होतं ना, हे मंदिर पावन आहे, म्हणजे मागितलेली सगळी गोष्ट इथं पूर्ण होते.
हो आहे ना. हो होती.
अच्छा, मग तुम्ही काय मागता निवडणुकीसाठी? काय मागावं देवाला, काय माग?
आम्हाला आरक्षण मागायचे, आमच्या मराठाला आरक्षण पाहिजे.
अच्छा,
हा एक आरक्षण आमच्या मराठाला मागच पडत आहे.
हम्म.
आमचे लेकरं आहेत का काय आमच्या लेकरायला मराठ्याच्या?
दिलंय की हो दहा टक्के कुणबी दिलंय.
का दहा टक्के दिले काय? हा, नाही दिले.
बोला बोला.
नाही नाही, दहा टक्के नाही परवडत आमच्या मराठाला आरक्षण, मान्यच नाही आम्हाला दहा टक्के.
नाही. अच्छा अच्छा, आता काय म्हणता?
हा.
आमचं तेच म्हणणं आहे.
कोणतं हेच का?
हो, पण पूर्ण गावाचं पन्नास टक्के आरक्षण पाहिजे आम्हाला, पन्नास टक्के.
सगळ्या गावाचं, पूर्ण गावाचं हेच आहे का? पंचक्रोशी काय म्हणते? पंचक्रोशी आपल्या आजूबाजूचे काम.
हो, पूर्ण गावाचं म्हणणं तेच आहे आमच्या.
हे समजा आम्हाला पूर्ण जे आदेश देते आम्हाला
हो, पूर्ण गावाचं म्हणणं तेच आहे, पन्नास टक्के आरक्षण पाहिजे, दहा टक्क्यावर भागत नाही आमचं.
नईलाजाने आम्हाला बीजेपीला विरोध करायचं आले.
हो.
आमचं जर ते म्हणल्याप्रमाणे दिलं तर आम्हाला बीजेपीला विरोध करायची गरज नाही.